अकोला शहरातील गौरक्षण रोडवरील गणेश कॉलनी येथील RiddhiSiddhi अपार्टमेंटमध्ये ShortCircuit मुळे आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी पार्किंगमधील दोन वाहने जळून खाक झाली आहेत. अकोला शहरात गौरक्षण रोडवरील गणेश कॉलनी येथील RiddhiSiddhi अपार्टमेंटमध्ये आग लागल्याने एकच खळबळ उडाली. ही आग एअर कंडिशनच्या विद्युत वायरमध्ये झालेल्या ShortCircuit मुळे लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आगीच्या ज्वाळा अपार्टमेंटच्या पार्किंगपर्यंत पसरल्याने तेथे उभ्या असलेल्या दोन वाहनांना आग लागून ती पूर्णपणे जळून खाक झाली. घटनेच्या वेळी अपार्टमेंटमधील रहिवाशांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी घटनेची माहिती खदान पोलीस स्टेशनला देण्यात आली. माहिती मिळताच खदान पोलिसांचे कर्मचारी, महावितरण विभागाचे अधिकारी आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. रहिवाशांच्या मदतीने आणि अग्निशामक दलाच्या तातडीच्या कारवाईमुळे आग आटोक्यात आणण्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीमुळे वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान ShortCircuit सारख्या घटनांपासून बचावासाठी विद्युत उपकरणांची नियमित तपासणी करावी, तसेच पार्किंग आणि इमारतींमध्ये अग्निसुरक्षा उपाययोजना असाव्यात, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.